की आजपासून एका सप्ताहानंतर वर्षावास समारोप होईल आणि बुद्ध श्रावस्ती इथून पुढे प्रवासाला निघून जातील. आषाढ पौर्णिमा ते प्रवारणा या नव्वद दिवसाच्या प्रवासात श्रावस्ती आणि परिसरातील तथागतांच्या प्रत्यक्ष सहवासात राहणाऱ्या उपासक, उपासिका, बौद्ध तरुणी, बौद्ध तरुण, अभ्यासक, चिंतक आणि निंदक, त्याच्यामध्ये अनंत बुद्धाची निंदा करण्यासाठी आलेले लोकही होते. एवढी सभा बसली आहे आणि प्रत्येक जण काही बुद्धाचा प्रशंसक नाही. काही लोक बुद्धाची निंदा करायला सुद्धा आलेत.